नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या how to Marathi या मराठी ट्युटोरियल चॅनलमध्ये. मित्रांनो, जर तुम्ही माझ्या या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केल्यानंतर ज्या सबस्क्राईबच्या शेजारी जे हे घंटाचे बटन येते ते क्लिक करा. ते बटन क्लिक केल्यानंतर तुम्हाला या चॅनल बाबतीत नवीन नवीन नोटिफिकेशन मिळतील. मित्रांनो, आज आहे आपल्या फोटोशॉपचा पाचवा भाग. तर आज या पाचव्या भागामध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की ब्रशचा यूज कसा करायचा. जो 5 नंबर ऑप्शन आहे brus tools म्हणून, ह्या ब्रश टूलचा वापर आपण कसा करायचा. तर ब्रश टूलला ओके करा. राईट क्लिक केल्यानंतर इथे 3 ऑप्शन आहेत. यापैकी पहिला brus tools नावाचा ऑप्शन सिलेक्ट करा. हा सिलेक्ट केल्यानंतर तुम्ही सिम्पली कुठल्याही प्रकारे ब्रश यूज करू शकता, म्हणजे कलर यूज करू शकता. पेंटमध्ये जर बघितलं असेल तर पेंट तुम्ही <clears throat> वापरलंच असेल, त्यामध्ये ब्रशचा वापर केला असेल. अशा प्रकारे ह्यातही तुम्ही करू शकता. नंतर जो दुसरा ऑप्शन आहे त्यामध्ये पेन्सिल टूलचा, म्हणजे ह्याची साईज फक्त थोडी लहान असेल आणि पेन्सिल टूल्स म्हणून ह्याचा वापर होतो. आणि तिसरा जो ऑप्शन आहे कलर रिप्लेसमेंट टूल्स, म्हणजे हा वेगळ्याच प्रकारे डबल क्लिक केल्यानंतर जास्त कलर तिथे दिसतो. सिंगल क्लिक केल्यानंतर फक्त नॉर्मल कलर असतो, डबल क्लिक केल्यानंतर जास्त गडद होत जातो. आणि पहिला जो brus tools आपण निवडला होता, ब्रश टूल्सला निवडल्यानंतर राईट क्लिक केल्यास तुम्ही ह्या ब्रशची साईज लहान मोठी करू शकता. तुम्हाला पाहिजे तेवढी साईज या ब्रश टूलची तुम्ही करू शकता. प्रत्येक ऑप्शनला तुम्हाला साईज लहान मोठी करण्यासाठी ऑप्शन दिलेला असेल, तो तुम्ही निवडू शकता. तर मित्रांनो, हा झाला आपल्या फोटोशॉप 5 मधील ब्रश टूलचा वापर. आणखीन एकदा सांगतो की ब्रश टूलचा वापर हा फक्त यूज करताना लहान मोठी साईज करण्यासाठी राईट क्लिक करून जर तुम्ही इथे साईज लहान मोठी केली तर तुमचा ब्रशची साईज लहान मोठी होईल. तर मित्रांनो, मला वाटत आहे की तुम्हाला ब्रश टूलचा उपयोग समजला असेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ महत्त्वाचा वाटला तर लाईक करा, तुमच्या मित्रांनाही शेअर करा आणि जर तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि या चॅनलवरती फोटोशॉप बाबतीत पाठीमागील व्हिडिओ पाहण्यासाठी फोटोशॉप जो मी प्लेलिस्ट तयार केलेली आहे ती प्लेलिस्ट पहा, त्यामध्ये मी पहिल्यापासून फोटोशॉपचा वापर कसा करायचा हे सांगितलं आहे. धन्यवाद मित्रांनो.